नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लोकसभेच्या जागेवरून अजित पवार आणि शिंदे गटात मोठा वाद, भाजपची डोकेदुखी वाढली. राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लोकसभेच्या जागावाटपावरून वाद निर्माण झाला असून पुणे जिल्ह्यातील मावळ लोकसभेच्या जागेवरून हा वाद निर्माण झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत्या 6 जानेवारीला मावळमध्ये विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला आहे. त्यामुळे मावळ लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये वाद निर्माण झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या सभेपूर्वीच राष्ट्रवादीकडून बारणेंच्या उमेदवारीलाच विरोध होत आहे. सत्ताधारी पक्षातील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावरती आला आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना अजित पवार गटाचे नेते आणि आमदार सुनील शेळके यांनी हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचाच राखीव मतदारसंघ म्हणून ओळखला जातो आणि निश्चितपणे या मतदारसंघावरती आमचाच दावा आहे, असं देखील शेळके यांनी म्हटलं आहे. दरम्यान अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार हे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात सक्रिय होणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके पार्थ पवार यांच्यासाठीच या जागेचा आग्रह धरत असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. मात्र मावळातील या लोकसभेच्या जागेवरून सत्तेत मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गट आणि शिंदे गटामध्ये वाद निर्माण झाला आहे. परंतु आगामी कालावधीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडतात का किंवा अजित पवार शिंदे गटासाठी हा मतदारसंघ सोडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.